बघा, 180चे 40% म्हणजे जर एखादा पेपर आपल्याला 180 मार्कचा असेल आणि आपल्याला त्याच्यापैकी 40% पडले तर मार्क्स किती, गुण किती पडले हे कसे आपल्याला काढावे लागतील तेच तुम्हाला मी समजून सांगणार आहे. बघा, तर इथं 180चे 40% म्हणजे थोडक्यात आपल्याला 100 इथे 40 घ्या, छेदस्थानी 100 गुणवले 180, राईट. टक्केवारी काढताना लक्षात ठेवा, तुम्हाला इथे जे टक्केवारी दिली त्याच्याखाली 100 घेणं कंपल्सरी असेल. गुणवले कितीच्या काढायचे तर 180च्या. आता हे शून्य बघा, इथले हे शून्य आणि हे शून्य गेट काय होईल, कॅन्सल होईल. म्हणजे ह्या 10ला आणि 18ला 2ने भाग जाईल. बघा, बेपंचे 10 आणि 92 18, राईट. पुन्हा 5ने ह्या 40ला भाग जातो, 5 1 5, 5 8 40. पुन्हा 8 गुणवले 9 करा, म्हणजे 8 गुणवले जर 9 केलं तुम्ही, 8 गुणवले किती 9 केलं तर तुम्हाला उत्तर भेटेल बघा 8 9 72. म्हणजे तुम्हाला गुण किती भेटले 72. म्हणजे 40% पडले म्हणजे तुम्हाला गुण किती मिळाले तर 72 गुण मिळाले, राईट. तसंच पुढे या 180चे 60%, ओके, टक्केवारी दिलेली तुम्हाला त्याच्यात गुणामध्ये रूपांतर करायचे. आता 180चे 60 कसे करणार बघा, तर तुम्ही काय करणार, थोडक्यात 60 वरती लिहिणार, छेदस्थानी 100 घेणार, राईट, छेदस्थानी 100 आणि गुणवले 180 घेणार. पुढे शून्य हे शून्य कॅन्सल करा, बेपंचे 10, 92 18. आता 5च्या पाड्यात 60 आहेत बघा, 5 1 5, 1 उरला आणि 5 2 10, 12, 12 गुणवले 9 करायचं, 12 9 अष्टोदर्शे, 12 9 अष्टोदर्शे म्हणजे 108 गुण मिळाले तुम्हाला. किती गुण मिळाले 8, राईट. या पद्धतीने तुम्ही टक्केवारी काढू शकता, काही अडचण नाही, ओके.